मी हरिभक्त परायण गणेश साहेबराव कोले, बाधित शेतकरी, रामनगर. खरं तर आता आपल्या धरणे आंदोलनाचा राठी सरांच्या मार्गदर्शनाखाली हा सतरावा दिवस. आतापर्यंत सर्व नेते मंडळी आमचं सांत्वन म्हणून खरं तर इथे येण्याचा पुष्कळ त्यांनी प्रयत्न केलेला आहे. वास्तव विचार जर केला तर हा पावसाचं संकट म्हणजे आसमानी संकट आणि राजाचं संकट म्हणजे हे सुलतानी संकट, या दोनही संकटाला खरं तर आतापर्यंत हा शेतकरी मात करत आहे. लवकरात लवकर सरांनी सांगितल्याप्रमाणे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सुद्धा आमचा हा विचार पॉझिटिव्ह घेतला असं त्यांच्या म्हणण्यावरून मला असं वाटतं हे आमच्या लक्षात आलेलं आहे. परंतु तोपर्यंत सर्व शेतकऱ्यांचे आता कामं धंदे, कारण त्यांनी इकडं आंदोलनाला बसायचं का स्वतःची शेती करायची, या दुविधा अवस्थेमध्ये हा शेतकरी या ठिकाणी अडकलेला आहे. तेव्हा तात्काळ तात्काळ सरकारने आणि तत्सम सर्व अधिकाऱ्यांनी आमच्या सर्व आंदोलनाचा आणि शेतकऱ्यांचा विचार करावा अशी आमची ही शेतकऱ्यांची सर्वांची रास्त मागणी आहे. त्यांनी ती पूर्ण करावी. वेळेत वेळ लावून त्यांनी आपलं काम पूर्ण झालं पाहिजे याची दक्षता घ्यावी ही या ठिकाणी विनंती करतो.